नमस्कार शेतकरी मित्रांनो, विदर्भ व मराठवाडा विभागातील 19 जिल्ह्यामध्ये सन 2024 व 25 ते 2026 ते 27 या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्याबाबत हा शासन निर्णय आज म्हणजे 16 सप्टेंबर रोजी काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे दुधाळ गाई म्हशी यांचा आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भारताचा जो दूध उत्पादनामध्ये आहे तो 6वा क्रमांक लागतो. त्यासाठी महाराष्ट्र सरकारने सन 2028पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन पर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषदेने हा पारदर्शी आराखडा अहवाल शासनास सादर केल्यानंतर हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. तर त्यासाठी जो आहे तो निधी आज वितरित करण्यात आलेला आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे तो आपण माहिती थोडक्यात जाणून घेऊयात. सदर कार्यक्रमाची फलश्रुती सदर कार्यक्रम राबवताना आलेले अनुभव विचारात घेऊन विदर्भ व मराठवाड्यातील सर्व म्हणजे 19 जिल्ह्यामधील दूध उत्पादनाच्या वाढीस चालना देण्यासाठी दूध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्याच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता दिली आहे. अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. तर विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यामधील 2024 व 25 व 2026 व 27 या 3 वर्षाच्या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्यास याद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तथापि 2 वर्षानंतर प्रकल्पाच्या फलश्रुतीबाबत आढावा घेऊन 2026 व 27 प्रकल्पासाठी निधी जो आहे तो वेगळा निर्णय घेण्यात येईल. तर विदर्भ मराठवाडा विभागातील टप्पा 2 खालीलप्रमाणे विविध 9 घटक भौतिक उद्दिष्ट यांचा तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे. तर उच्च दुग्ध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई व म्हशींचे शेतकरी पशुपालक यांना वाटप करण्यात येणार आहे. तर लाभार्थी हिस्सा जो आहे तो 50% आणि राज्याचा हिस्सा जो आहे तो 50% असा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुधाचे फॅट वाढण्यासाठी मदत करणार आहे सरकार आणि चारा अनुदान देण्यासाठी मदत करणार आहे आणि कडबा कुट्टी देण्यासाठी व मुरघास वाटप करण्यासाठी व गाई म्हशीमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रमासाठीही अनुदान देणार आहे. तर आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर प्रशासकीय खर्च योजना खर्चाच्या 2% एवढा निधी जो आहे तो उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भ व मराठवाडा दूध विकास प्रकल्प टप्पा 2 ही मराठवाडा व विदर्भातील सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर प्रकल्पाचा कालावधी जो आहे तो 2024-25साठी आहे. तर शेतकऱ्यांच्या दारात गाई म्हशी पारंपरिक पद्धतीने दुधाळ जनावरांची संख्या वाढविणे हा उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, 19 जिल्ह्यातील 3 वर्षाच्या कालावधीत 13,400 एवढ्या दुधाळ गाई म्हशी वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी जो निधी आहे 326 कोटी एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर गाई म्हशी घेण्याचा विचार असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी आपल्या जवळच्या जो दवाखाना आहे सरकारी जनावरांचा त्यामध्ये जाऊन आपण तिथे जाऊन अर्ज देऊ शकता आणि याचा लाभ घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, याची सविस्तर माहिती पाहण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र GOV या वेबसाईटवरती जाऊन हा संपूर्ण GR पाहू शकता. ही माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर एक लाईक नक्की करा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन अशा माहितीसाठी. धन्यवाद.